हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी रंजना, Annapurna Kitchen रंजनामध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी बटाटा रोल. चला बघूया बटाटा रोल कसा बनवायचा ते, त्याला सामग्री काय पाहिजे ते. आणि हे बटाटा रोल यासाठी बनवायचा असते का लहान मुलांना tiffin द्यायचा असे, ते भाज्या खात नाही, त्यामुळे रोल दिला का मुलं खूप आवडीनं खातात. चला बघूया. बटाटा घेतलेला आहे मी, टमाटर घेतलेला आहे एक, सिमला मिरची एक, कॉर्न घेतलेले आहे आणि अर्ध गाजर घेतलेला आहे, थोडा कढीपत्ता, सॉस, मेयोनीज आणि पिझ्झा सॉस, ओरेगॅनो आणि मिक्स हर्ब घेतलेला आहे, ओरेगॅनो घेतलेला आहे आणि चीज घेतलेली आहे. तर यांनी टेस्ट खूप टेस्टी बनते, मुलांना आणि आपल्या सर्वांना खूप आवडते असं हे रोल आहे. आणि एक वाटी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चम्मच त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे, थोडं चवीनुसार मीठ घालत आहे, पाण्याने भिजवून घेत आहे. याला मिक्स केलेलं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याने भिजवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालायचं. जसं चपातीचा डो बनवतो आपण त्याच पद्धतीने बनवायचा. डो बनलेला आहे. आता आपण याला कव्हर करून ठेवूया, तोपर्यंत भाज्या शिजवून घेऊया. पॅन ठेवलेला आहे, त्याला गरम होऊ देत आहे. तेल घालत आहे, तेल घातलेलं आहे. हे मोहरी घेतलेली आहे, तेल गरम झालं का बघूया. मोहरी घातलेली आहे, त्याबरोबरच आपण जिरा घालत आहे, अर्धा चम्मच जिरा घातलेला आहे. असा मस्त तडतडीत फुटलेला आहे कढीपत्ता, कढीपत्ता घातलेला आहे, आहे कॉर्न घातलेले आहे, सिमला मिरची, टमाटर, हे बटाटा घेतलेला आहे, थोडा बॉईल करून घेतलेला होता, तर त्याला खिसून घेत आहे. झालेला आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. याला नाही करायचं, थोडं फ्राय करून घ्यायचं.
बघा असं थोडं नरम होऊ द्यायच्या, जास्त गल्ल नाही झाल्या पाहिजे. जास्त कच्च्या असल्या तर कचर कचर लागते, म्हणून त्यामुळे थोडं आपण याला नरम होऊ द्यायचं. त्याकरता भाज्या फ्राय करून घ्यायच्या. पाय पाय धुवून दे, धुवून दे चांगले. एवढी मोठी बाजार तोंडी मायले का जनावर. ओरेगन घालत आहे टेस्टसाठी, खूप छान टेस्ट येते, पिझ्झासारखी टेस्ट येते, त्यामुळं ओरेगन घालायचं असते. मिक्स हर्बर घालत आहे, पिझ्झा जसा बनतो ना त्याच टाईप हे खायला लागते. मेयोनीज थोडीच घालत आहे, थोडी घालायची. हे पिझ्झा पास्ता सॉस आहे, हे थोडा घालायचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे. मीठ घालणार आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं मीठ घालायचं. झालेल्या आहे भाज्या. रोलची स्टफिंग रेडी झालेली आहे. त्याला आपण आता साईडला ठेवूया आणि चपाती बनवायला जाऊ, रोल बनवायला वळूया. बघा एवढा पिठाचा डो भिजवलेला, हे डो बनलेला आहे, नरम स्मूथी झालेला आहे. घ्यायचं जास्त मोठा नाही करायचा, कारण मुलांना टिफिनवर द्यायला किंवा खायला असा तर एवढीच चपाती बनवायची. आता आपण हे पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम झालेला आहे, थोडं तेल घातलेलं आहे. तर हे आपण यामध्ये असं सोडायचं, हे असं पलटवून घ्यायचं आणि पूर्णपणे झाला पाहिजे. याला दोन्हीकडून छान झालं पाहिजे, तर खायला थोडं टेस्टी लागणार, कच्चा लागला नाही पाहिजे, त्याकरता थोडा कडकच बनवून घ्यायचा. बघा हे झालेलं आहे. आपण आता यामध्ये स्टफिंग भरायचं.
हे बिना तेलाचा पण करू शकतो आणि तेलाचा पण. एक मी तेलाचा केलेला आहे, हे दुसरा बिना तेलाचा बनवून दाखवत आहे तुम्हाला. जर तुम्हाला तेल नसेल आवडत तर बी बिना तेलाचा पण होते. वरतून थोडं घालायचं. हे झालेलं आहे, तर याला काढून घेत आहे. हे बघा, काढून घेतलेलं आहे. हे बघा, चीज घालत आहे. चीजनी मुलांना चीज एवढं आवडीचं असते. हे बघा, सॉस घातलेला आहे. आता रोल बनवत आहे. हे बघा, हे असा परत आपण याला फ्राय करून घेत आहे. बघा, आपण रोल मस्त छान कसे बनवत आहे, एकच नंबर. चीज घालत आहे. चीजने खूप टेस्टी आणि छान लागते, मुलांना खूपच आवडते. हे छान क्रिस्पी झालेलं आहे. तर आपण याला आता काढून घेऊया. रेडी झालेले आहे, खूप मस्त आणि टेस्टी झालेले आहे रोल. नक्कीच तुम्ही ही रेसिपी बघा, पूर्णपणे बघा आणि बनवा. मला कमेंट करून नक्कीच सांगा की मी हे रेसिपी बनवलेली आहे, कशी टेस्टी झालेली आहे हे सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.